श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की जे उपाय प्रभावी आहेत तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आज मी तुमच्यासाठी तसाच गणपती बाप्पाचा एक छोटासा उपाय घेऊन आलेली आहे. माझ्या एका मागच्या व्हिडिओमध्ये मी गणपती बाप्पाचा व्हिडिओ टाकलेला आहे. त्या व्हिडिओने खूप जणांना फायदा झालेला आहे. कुठलीही गोष्ट हरवली किंवा चोरी गेली तर काय उपाय करावा, तर हा व्हिडिओ मी आधी टाकलेला आहे. आता हा व्हिडिओ जो आहे मी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे. हा उपायसुद्धा खूप चांगला आहे, तुम्ही करून पहा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जास्वंदाचं झाड हे प्रत्येकाच्या घरी, दारी किंवा आजूबाजूला किंवा मंदिरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर जास्वंदाचे हे बरेचसे प्रकार असतात. तर आपल्याला गणपती बाप्पाला हे लाल जास्वंदाचा वापर करायचा आहे. लाल जास्वंदाचं 9 किंवा 11 फुलं तुम्हाला घ्यायची आहे. तुमच्या देवघरामध्ये तुम्ही जशी साधी सरळ सोपी पूजा करता तशी तुम्हाला पूजा करायची आहे गणपती बाप्पाची. त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे तर गणपती बाप्पालाही 9 किंवा 11 फुलं जी तुम्ही जमा केलेली आहे ती तुम्हाला वाहायची आहेत. ती वाहिल्यानंतर गणपती बाप्पाजवळ ती पूर्ण दिवस आणि रात्र तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आंघोळ वगैरे करून ती फुलं उचलायची, ती उन्हामध्ये 1 ते 2 तास सुकवायची आहेत. त्यानंतर ती फुलं घेऊन तुम्ही बरोबर 5 दिवस ही तुम्हाला घरात ती फुले वाळवायची आहेत. ती फुले घरात 5 दिवस वाळवल्यानंतर त्याची बारीक पावडर करायची आहे. तर बारीक पावडर करताना त्यामध्ये थोडासा कापूर आणि हळदीचं कुंकू मिळतं, ज्याने डाग लागत नाही असं कुंकू त्याच्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे. त्यानंतर त्याला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक केल्यानंतर ते एका डबीमध्ये भरून ठेवायचे आहे. ठीक आहे, ते डबीमध्ये भरून ठेवायचं, पण मात्र आंघोळ केल्यानंतर तुम्ही जेव्हाही कुठेही बाहेर चांगल्या कामासाठी जाता, जसं तुम्ही जमीन, शेत म्हणा, घर म्हणा किंवा दुसरं कुठलंही महत्त्वाचं काम असते किंवा लग्न जुळवायला चालले आहे, कुठलाही काम असो, तुमचं नोकरी असो, इंटरव्ह्यू असो, काहीही असो, तर त्याचा एक छोटासा टिळा तुम्हाला, टिळा किंवा टीका तुम्हाला लावायचा आहे. तो लावल्यानंतर तुम्ही बाहेर पडू शकता. मी तुम्हाला खात्रीने सांगते इथे की हा उपाय करून पाहण्यासारखा आहे. या उपायाने तुमचे अडलेले सर्व कामं होतील. त्यानंतर तुमचे जर काही शत्रू असतील ते सुद्धा शांत होतील, काही विरोधक असतील ते सुद्धा शांत होतील आणि कठीण प्रसंगात सुद्धा तुम्हाला मार्ग दिसेल, मार्ग सापडेल. हा उपाय करून पाहण्यासारखा आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की जे उपाय प्रभावी आणि करून पाहिलेले आहेत, ज्यांनी खरंच फायदा झालेला आहे, तेच उपाय मी तुमच्यासोबत शेअर करत असते. जास्वंदाचे झाड हे तुम्ही कुठेही कोणत्याही कोपऱ्यात लावू शकता, फक्त त्यावर सूर्यप्रकाश यायला हवा. तर हा साधा सोपा सरळ उपाय आहे, तुम्ही करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.